लोकशाहीच्या माध्यमातून आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातील दहशत संपवण्याचे काम मतदारांनी करावे, असे आवाहन माजी सभापती साहेबराव मस्के यांनी दौला वडगाव येथे केले आहे. आष्टी तालुक्यातील दौला वडगाव येथे प्रचाराच्या समारोपाची कॉर्नर सभा संपन्न झाली. या प्रसंगी साहेबराव मस्के बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे तसेच परसराम कदम, बाबासाहेब काळभोर, अर्जुन मगर, अर्जुनाथ अडबल्ले, नंदकुमार फसले, विजय चव्हाण, दिनकर जाधव, माणिक मराठे, अरुण क्षेत्रे, माजी सरपंच नारायणराव व इतर कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना माजी सभापती साहेबराव मस्के यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठावान लोकांना किंमत राहिली नाही. आमदार पंकजाताई मुंडे यांना लोकसभेला उमेदवारी देऊन त्यांचा पराभव केला. यावर पक्षश्रेष्ठींनी काही दखल घेतली नाही. मुंडे घराण्याला संपवण्याचा हा नियोजित कट आहे, असा आरोप मस्के यांनी केला. आमदार पंकजा मुंडे यांना नाविलाजास्तव आष्टी मतदारसंघात प्रचार सभेस यावे लागले आहे, तरी त्यांनी योग्य माणसाला मतदान करण्याचे आवाहन केले. विरोधक माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यावर वैयक्तिक टीका करीत आहेत, हे योग्य नाही. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी सत्यमार्गाने चालण्याचा संदेश दिला होता. तीच परंपरा आमदार पंकजा मुंडे यांनी चालवली आहे. काही लोकांनी निर्माण केलेली दहशत नष्ट करायची वेळ आता आली आहे, असे देखील त्यांनी व्यक्त केले. यावेळी अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासह अन्य कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाऊन पडतील. म्हणून त्यांची सत्ता घालवणं अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून माझी सर्व दालवाडगावच्या ग्रामस्थांना विनंती आहे की फार चिकाटीने तुम्ही सर्व राहा. या ठिकाणी काही कार्यकर्ते असतील नसतील, तरुण मित्र पण मोठ्या संख्येने बघा ना, या बाजूला पाहिलं सगळी तरुणाची फळी नाही का, तरुणाचे तरुण मुलं प्रचारात आहेत. हे दोन चार जण जर मंडळी सोडली तर एवढेच, बाकी सगळे तरुण मंडळी प्रचारात आहेत. आपलं शिट्टी वाजणार आहे, आपल्याला ती वाजायचीच. पंकजाताईची सभा करायला मग जरी झाली असली तर सभेत त्यांनी सांगितले योग्य माणसाला मत. आणि सुरेश स्वतः सांगतोय शिट्टीला द्या, शिट्टीला द्या. तुम्ही कोणी क्लिप पाहिली का? पाहिलं ना? त्याच्यामध्ये ते सांगतायत की हा ते म्हणले इकडे तिकडे देऊ नका, डायरेक्ट शिट्टीलाच द्या ना. म्हणजे आपलाच ते प्रचार करतायत, त्यांना देवाने तशी बुद्धी दिली असावी. जाहीर केलं देऊ नका, तो आम्हाला काय ते जर म्हणले पाट्यामध्ये ते देऊन टाकू, काय हरकत नाही, तो म्हणतो.
तरी माझी सर्व बंधवांना विनंती आहे वडगावच्या आणि या गटातील लोकांना, आपण सर्वांनी तिला सहकार्य करा. आपल्याकडे अनेक गोष्टी आहेत. पंकजाताई हरल्याचा बदलाही घ्यायचा आहे. आपण सर्व लोकसभेला पंकजाताईच्या बाजूने होतो. या 2-3 लोकांनी काय केलं, वरवर पैसा लिहायची आणि बोंगा ठेवायची, कोणत्या गावाला जायचं कळतच नव्हतं. त्या गावात आम्ही मागून गेलो ना, ते म्हणले आत्ताच येऊन गेले. म्हणलं काय सांगितलं? ते म्हणले जसं जमलं तसं करा. मग त्यांनी इमानदारीचा एक गोष्ट सुद्धा त्यांच्याकडे नाही. त्यामुळं अशा माणसाला दूर केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आपल्या मतदारसंघामध्ये भांडणं लावणं, मारामारी करणं, आज काय बऱ्याच गावात दहशत आहे. आम्ही प्रचारात 3-4 महिन्यापासून फिरतो ना, लोक काय म्हणतात की आम्हाला त्यांना थोडी अडचण आहे. म्हणलं काय अडचण आहे? ते म्हणे नाही नाही, यांचे गावगावचे 4-4 5-5 गुंड आहेत ना, हे लय त्रास देते, त्याच्यापेक्षा आपलं गप राखण आहेत. आणि त्यांनी काय केले, बाहेरचे कुठे तरी गुंड आणलेले आहेत. हे आपल्या मतदारसंघाच्या आजूबाजूला जे हॉटेल आहेत ना, हॉटेलवर ठेवले. आम्ही पोलिसला तक्रार दिली. मी स्वतः पोलीस स्टेशनात DYSP तक्रार केली की आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेच्या आजूबाजूला जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये 10-10 शिपऱ्यावले जे कोण आलेले आहेत, तर यांना स्वतः त्यांना पकडून त्यांना अटक करा. मी स्वतः लिखित तक्रार केली. असं असं कुणाला सुचतं, कुणाच्या मनात येतं असं करावं म्हणून, आणि कशासाठी गुंड लागते? गावातले लोक येतील, मोकळ्या मनाने मतदान करतील, लोकशाही आहे, ज्याला जशी आवड असेल तसं. पण गावोगावी गुंड बसून धाक दाखवण्याचा, भीती दाखवण्याचा जो हा प्रयत्न, हा हो, तर तीच आपल्याला दूर करायची. तर माझी सर्व या गटातील कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की काही प्रसंग आला तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कुणी अशी शंका मनामध्ये बाळगू नका. हिरोईने आम्ही भाग घेऊ. बसके साहेब तर आहेतच, मी पण आहे. आणि आपण कुठल्याही दहशतवाद झाला आम्ही स्वतः उभा राहू. आपल्याकडे सुद्धा मनुष्यबळ भरपूर आहे. आपल्याकडे तर यांच्यावर बांधली 4 कोटी रुपये खर्च करून आपण आष्टीला 100 मुले आम्ही खेळतोय. आपल्या महाराष्ट्र केसरी आपल्याकडे नोकरीला आहे आणि अनेक भागातले पैलवान मंडळी आपल्याकडे येतात. सांगलीचे आहेत शिकायला, नगरचे येतात, कर्नाटकचे येतात, मिलिटरीतले जाऊन आपल्याकडे तालमीत व्यायाम खेळते. आपण त्याचा वापर केला नाही. आपण सरळ मार्गाने जाणारे लोक. आपल्याला कोणावर दहशत बसवणं, कोणाची गुंडगिरी करणं हे आवडत नाही. पण यांचे लोक थोडी दारू टाकली की फुसफुस फुसफुस करत फिरले गावात.
दहशत करतात. ही दहशत आपण मोडून लोकशाहीमध्ये अशी दहशत मताद्वारे दूर करता येईल. त्यामुळं आपण सर्वांनी यत्किंचितही विचार तुम्ही करणार नाही, तुम्ही प्रचारक आहात, पण आपापल्या गावात गेल्यानंतर आज उद्याच्या दिवस आज संध्याकाळी घरोघरी जाऊन प्रचार करावा, वस्तीवर जावा. काही आपल्यातले काही लोक आडेवेडे घेतात, काही लोकांचा आपसात पटत नाही. गंगा पाटील एका बाजूने, सखाराम पाटील दुसऱ्या बाजूने, आपसातले मतभेद. तर जरा सगळे एक करा आणि सगळ्यांना पटवून द्या, आपण सर्व एक राहिलो, विजय आपला पक्का आहे. अशा प्रकारची मी आपल्याला ग्वाही देतो. तुम्हाला सर्वांना नमस्कार करतो, विनंती करतो की आपण सर्वांनी शिट्टी वाजवावी अशी विनंती करतो. दोन शब्द सर्व धन्यवाद.